Akole तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज akole तालुक्याच्या ग्रामीण भागातील एसटी बसेस प्रवाशांच्या सोयीनुसार नियमित सुटाव्यात या मागणीसाठी युवा नेते अमित भांगरे यांच्या नेतृत्वाखाली अकोलेचे नायब तहसीलदार लोहरे आणि akole आगार प्रमुख सुरेश दराडे यांना निवेदन देण्यात आले. ग्रामीण भागात प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत आहे. अशा परिस्थितीत लोकप्रतिनिधींनी फक्त आश्वासनं दिली, प्रत्यक्षात मात्र काही उतरवलं नाही, अशी टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते अमित भांगरे यांनी केली आहे. 4 महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या स्वरूपाचं आंदोलन केलं होतं. त्यावेळी महिन्याभरामध्ये akole बस डेपोला 22 गाड्या येणार असल्याचं आगार प्रमुख सुरेश दराडे यांनी सांगितलं होतं. अद्याप बस आल्या नाहीत. आता येत्या 24 तारखेपर्यंत 22 बस येणार असल्याचं दराडे यांनी सांगितलंय. यावेळी तालुका अध्यक्ष सुरेश गडाख, सुरेश खांडगे, प्रकाश मालुंजकर, संपत नाईकवाडी, नवनाथ पांडे, विनोद हंडे, विकास बंगाळ, बाळासाहेब भांगरे, स्वप्नील धांडे, चंद्रभान नवले यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रवासी उपस्थित होते. 24 फेब्रुवारीपर्यंत आमची मागणी पूर्ण केली नाही तर मोठ्या स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
आज खऱ्या अर्थाने तालुक्यामध्ये अनेक दिवसांपासून सगळ्या नागरिकांची ओरड होती का मध्यंतरी जो काही एसटीचा महामंडळाने भाडेवाढ केलेली आहे, प्रवाशांसाठी प्रचंड अडचण होती आहे. akole तालुक्याची परिस्थिती जर बघितली, 4 महिन्यांपूर्वी आपण एक आंदोलन केलं होतं, त्यावेळेस जे माझ्या बाजूला अधिकारी साहेब उभे आहेत त्यांनी आपल्याला आश्वासक उत्तर दिलं होतं का येत्या महिन्याभरामध्ये केंद्राकडनं 22 गाड्या येणार आहेत, परंतु अद्यापही त्या 22 गाड्या आल्या नाही. आणि साहेबांच्या सूचनेनुसार त्यांनी आता उत्तर दिलं आहे का 24 फेब्रुवारीला आपल्या ज्या काय 22 गाड्या आहेत त्या तालुक्यामध्ये पोहोचतील. मध्यंतरी जे काय आपण आंदोलन केलं होतं त्यावेळेस आपल्याला माहिती आहे कोविडच्या आधी आपल्याकडे 66 गाड्या होत्या, आता त्याची संख्या 42-43 झालेली आहे. आणि त्यातल्या त्यातही ज्या काही 42 गाड्या आहेत ते काय वेळेवर आपलं बस डेपो जे अकोल्याचं आहे ते सोडू शकत नाही, ग्राहकांची प्रचंड अडचण होती. त्यामुळं आम्ही आज त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, तहसीलदारांना देखील आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. येत्या 8 दिवसात किंवा 10 दिवसात आम्हाला जर याच्यावर सकारात्मक उत्तर मिळालं नाही, जर भाडेवाढ कमी झाली नाही आणि जर ज्या काही बसेस आत्ता अवेलेबल आहेत ते जर वेळेवर तिथं पोचल्या नाही तर एक तीव्र आंदोलन आम्ही आता येणाऱ्या काळामध्ये पुकारणार आहोत. आणि अधिकाऱ्यांना देखील मी विनंती करतोय, आम्ही मागच्या वेळेसही शांततेत घेतलंय, आत्ताही तुम्हाला आम्ही वेळ दिलाय, तुम्ही जे आम्हाला उत्तर दिलेत का आम्ही पत्रव्यवहार करतोय आणि जे काही कारणं तुम्ही वेगवेगळे आता वाकचौरे साहेबांनी कारणं दिलेत का इथून सलीला बसेस द्यावा लागतात, हरकत नाही, ते चिमुकले देखील आपलेच पोरं आहेत, त्यांना सलीसाठी बसेस द्या तुम्ही, परंतु आमची विनंती आहे आजूबाजूचे जे बस डेपो असतील तिथून तुम्ही बस उपलब्ध करून आपल्या तालुक्यातील, कारण की हा डोंगराळ तालुका आहे, इथून आता साठेवाडी पट्ट्यामध्ये बस नाही आहे, जी परेलला जाणारी बस होती ती बंद झालेली आहे. बेलापूर साईडला 8 बसेस चालू होत्या, ते पूर्णपणे बंद झालेले आहेत. बलठणची बस असेल, खेड्यापाड्यांमध्ये बस जात नाही. त्यामुळं मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो सगळ्या अधिकाऱ्यांना का तुम्ही बसून फक्त एकदा पुन्हा एकदा ज्या काही उपलब्ध बस आहेत त्याच्यामध्ये रिरूट कसं करता येईल, सगळ्या लोकांची सेवा तुम्हाला कशी करता येईल याचा तुम्ही प्रयत्न करा. 8 दिवसांनी आम्ही आमची माणसं तुमच्याकडे याच्यावर उत्तर मागायला निश्चित घेतील. आणि जर या महाराष्ट्र सरकारनी आता जे कोणी राज्य करतायत त्यांनी जर या जे काही वाढीव भाडं आहे ते जर कमी केलं नाही तर एक मोठं आंदोलन या अकोला तालुक्यामध्ये उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच आम्ही आज या आंदोलनाच्या किंवा हे जी काय आम्ही मागणी केली या ठिकाणी नमूद करतो. आश्वासनं प्रचंड दिली होती, लोकप्रतिनिधींनी तर भरपूर आश्वासनं दिली होती, रेल्वे पण जाणार होती, परंतु आता रेल्वे तर लोक विसरून गेलेत, परंतु आता एस टींसाठी आम्हाला रस्त्यावर यायची वेळ आलेली आहे. आत्ता मगाशी आम्ही बघितलं 2 तास नाशिकला जाणारे लोक इथं उभे होते, नुसतं नाशिकलाच नाही प्रत्येक ठिकाणी. आणि ह्या सरकारचंच काम आहे का नुसते आश्वासनं द्यायचे. लाडकी बहीण योजना जे काय ते बोलवत होते, आता कितीतरी 66 लाख महिलांचे अर्ज का 50 लाख महिलांचे अर्ज त्यांनी आता रद्द केलेले आहेत, बाद केलेले आहेत. 500 रुपयाचा स्टॅम्प असेल, शेतमालाला भाव नाही, अशा असंख्य गोष्ट आहेत. आणि आपल्या लोकप्रतिनिधीचे आश्वासनं हे किती खोटे ते आपल्याला माहिती आहेत, त्यामुळं त्याच्यावर काही जास्त भाष्य करण्याची गरज नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावर जी काही योग्य पद्धतीने आंदोलन करावं लागेल ते आपल्याला करावं लागेल. परंतु मी अधिकाऱ्यांना विनंती करतोय, आम्हाला विश्वास तुमच्यावर जास्त आहे, लोकप्रतिनिधींवर कमी आहे, त्यामुळं तुम्ही याच्यामध्ये चांगलं लक्ष घाला आणि आमच्या तालुक्यातील लोकांची चांगली सेवा करा.
आज या ठिकाणी जे आपल्या ST आगाराचा अनागोंदी कारभार चालू आहे आणि शासनानं जी अनावश्यक जी भाडेवाढ केली आहे त्यासंबंधी निवेदन देण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाच्या वतीनं सर्वच पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते या तालुक्यात या ठिकाणी आलेलो आहोत. आता या ठिकाणी चर्चा करत असताना या ST आगाराचे प्रमुख यांनी जी काही माहिती दिलेली आहे त्या माहितीच्या आधारे पाठीमागच्या 6 महिन्यापूर्वीसुद्धा आम्ही असं आंदोलन केलं होतं. तेव्हाही त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की ST आगारामध्ये 24 बस दाखल होणार आहेत येत्या 15 दिवसामध्ये आणि आपला प्रश्न सुटेल. परंतु 6 महिने झाले तरी या आगारामध्ये ST बस आलेल्या नाहीत. आताही त्यांचं असं म्हणणं आहे की 24 फेब्रुवारीला या ठिकाणी 24 बस दाखल होणार आहेत, परंतु लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय काही खरं नसतं, म्हणून या सरकारवर आमचा विश्वास नाही आणि ST आगार प्रमुखावर देखील आमचा विश्वास नाही, कारण अनेक वेळा दिलेले शब्द त्यांनी या ठिकाणी पाळलेले नाहीत. आजही तालुक्यामध्ये आपण बोट्याला जायचं असेल तर एकही akole आगारातली गाडी बोट्याच्या रूटला जात नाही.
एकही akole आगाराची गाडी विरगाव मार्गे, गणोरा मार्गे संगमनेरला जात नाही. एकही akole आगाराची गाडी कुंभेफळ मार्गे त्या ठिकाणी संगमनेरला जात नाही. सातेवाडीमध्ये गाड्या नाहीत, वरच्या पट्ट्यामध्ये गाड्या नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये ह्या तालुक्यामध्ये आदिवासी लोकं आहेत, गरीब लोकं आहेत, ज्यांची प्रवास हा फक्त एस टीशिवाय होऊ शकत नाही. अशा तालुक्यामध्ये जर तुम्ही एस टी सेवा देणार नसाल तर मग आपण काय करणार आहे? काय शासनाचं धोरण आहे की अशा प्रकारे आपण गरीब लोकांना छळायचं आहे का? त्या लोकांना एस टी विना मारायचं आहे का? दवाखान्यात सुविधा या तालुक्यामध्ये नाहीत, एस टीशिवाय लोकं जाऊ शकत नाहीत. अशा तालुक्यामध्ये आपण एस टीच्या माध्यमातून सेवा देणार नसाल तर याचा सरळ अर्थ असा आहे की आपल्याला ह्या तालुक्यातील किंवा राज्यातील माणूस हा चिरडायचा आहे. आणि अशा प्रकारची भूमिका शासन घेत आहे आणि इथले देणारे अधिकारी देखील तशा प्रकारे उत्तर आम्हाला देत आहेत. ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. म्हणून आम्ही आपल्या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की ज्या ज्या रूटमध्ये गाड्या नाहीत आपण नियोजन करा, गाड्या देण्याचा प्रयत्न करा. विशेष करून ज्या भागामध्ये ट्रान्सपोर्टची व्यवस्था अतिशय कमी प्रमाणात आहे त्याबद्दल आपण फोकस करा, अशी आपल्या ठिकाणी विनंती आम्ही करायला आलो आहोत. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट जी आहे की 24 तारखेला आपण जो शब्द दिला आहे, मला तर खात्री आहे की 24ला देखील या ठिकाणी बस येणार नाही आणि म्हणून 25-26 तारखेला या ठिकाणी एसटी डेपो बंद करण्याचं आंदोलन केलं जाईल. कारण ते केल्याशिवाय ह्या तालुक्यातली जनता देखील जागृत होणार नाही आणि एसटी आगार देखील जागृत होणार नाही. अशा प्रकारची भूमिका येत्या काही काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने घेतली जाईल, अशा प्रकारचं या ठिकाणी आपल्याला आव्हान मी देतो आणि पुन्हा एकदा आपल्याला विनंती करेल की तातडीनं हा कारभार आपण सुधारावा, अशा प्रकारची विनंती आपल्या ठिकाणी करतो.
आज आपण akole तालुक्याच्या ह्या डेपोमध्ये आगार प्रमुखांना निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आलेलो आहोत. अमितदादा भांगरे यांच्या नेतृत्वात आम्ही त्याचबरोबर आमचे akole तालुका अध्यक्ष गडाख साहेब यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी डेपो मॅनेजर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. खरं तर 3-4 महिन्यापूर्वी ह्याच एसटी आगाराच्या मध्ये कोट्यावधी रुपयाचा खर्च करून जे रंगरंगोटीची कामं झालेली आपल्याला दिसतात, त्यावेळेस आम्ही असं म्हणत होतो की रंगरंगोटी करण्याच्या ऐवजी चांगल्या एसटी बसेस आमच्या तालुक्यातल्या सामान्य जनतेला द्या. पण त्यावेळेस प्रशासन जे आहे, एसटी महामंडळाचं प्रशासन जे आहे, त्यांनी त्यावेळेस त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज आपल्या akole तालुक्यामध्ये शाळेतल्या विद्यार्थ्यांना त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी कामाच्या निमित्ताने जाणाऱ्या लोकांच्यासाठी एसटीची कमतरता आहे. तर ही कमतरता भरून काढण्याच्यासाठी उपाययोजना ज्या करण्याच्या अपेक्षा एसटी महामंडळाकडून होत्या त्यामध्ये कुठल्याही प्रकारची सुधारणा झालेली नाही आणि एसटी बसेस कमी असल्याच्यामुळं आता परीक्षांचा काळ आलेला आहे. 10वी 12वीच्या परीक्षा आता जवळ आलेल्या आहेत आणि एसटीच्या फेऱ्या जर कमी असल्या तर शाळा कॉलेजातले विद्यार्थी वेळेवर पोहोचू शकणार नाहीत आणि त्याच्यामुळं होणारं नुकसान याला नेमकं कोण जबाबदार असणार आहे असा प्रश्न आमच्यासारख्यांना पडलेला आहे. 4 महिन्यापूर्वीसुद्धा आम्हाला एसटी महामंडळाने आश्वासन दिलं होतं की आपल्याकडे नवीन बसेस येणार आहेत, अजूनही ते आलेले नाहीत. शक्य होईल तितक्या लवकर एक नवीन ST buses Akole डेपोला मिळाव्यात आणि इथल्या सामान्य नागरिकांचा दळणवळणाचा प्रश्न सुटावा अशा पद्धतीचं निवेदन आम्ही दिलेलं आहे. त्याचबरोबर ST महामंडळांची भाडेवाढ केलेली आहे. खरं तर मागच्या काळामध्ये महिलांसाठी अर्ध्या भाड्यामध्ये त्यांचा प्रवास होणार असं शासनाने जाहीर केलेलं होतं, पण आता जी STमध्ये जी भाडेवाढ केलेली आहे ही आमच्या गोरगरीब महिलांच्याकडून दुपटीनं वसूल, त्यांचा झालेला खर्च दुपटीनं वसूल करण्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने हा डाव टाकलेला आहे. त्यामुळं आमचं असं विनंती आणि त्याच्यासाठीचं निवेदन आम्ही दिलेलं आहे की भाडेवाढ आपण मागं घेतली पाहिजे आणि STच्या फेऱ्या वाढवल्या पाहिजेत आणि रंगरंगोटीची कामं कमी करून मूलभूत प्रश्न सोडवण्याकडं आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे अशा पद्धतीचं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. त्यातील मागण्या 24 तारखेपर्यंत पूर्ण जर झाल्या नाहीत तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं अमितदादा भांगरे आणि गडाख साहेब यांच्या नेतृत्वात पुन्हा एकदा ह्या डेपोच्या इथं आंदोलन केलं जाईल आणि akole तालुक्याचा हा डेपो आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची सूचना आम्ही या ठिकाणी देऊन चाललेलो आहोत.
अमितभाऊ भांगरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज मला जे STची भाडेवाढ झाली त्या संदर्भात निवेदन दिलं. तर हा ST आगाराचा प्रश्न नाही, तर महाराष्ट्र शासनाने ऑल ओव्हर महाराष्ट्रात ती लागू केलेली आहे. भाऊंनी जे मला निवेदन दिलं ते मी पुढे कारवाईसाठी पुढे पाठवणारच आहेच. त्याच्यानंतर मला नगर विभागाने कळवलेलं आहे 24 तारखेला आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये 10 बसेस देतात आहे नवीन, त्या बी केंद्र सरकारच्या बसेस आहे, त्या आपल्याला खास राजूरच्या पट्ट्यासाठी येत आहे. म्हणजे ग्रामीण विद्यार्थ्यांची शाळेमध्ये जी गैरसोय होते ते दूर करण्यासाठी आपल्याला त्या बसेस मिळत आहे. त्या बसेस आल्या त्या तातडीने मी तिकडचा रोड सर्वे करून ते आपल्याला प्रवाशाच्या सेवेत मी देणारच आहे. त्याच्यानंतर भाऊंनी मला एक पण अजून सांगितलं का ज्या आपल्या सध्या उपलब्ध बसेस आहे त्या बसेस वेळेवर कशा जातील याच्याबद्दल कारवाई करण्याबद्दल त्यांनी मला सूचना केलेली आहे. त्याच्या मी तातडीने अंमलबजावणी करून जेवढ्या बसेस मला वेळेत देता येईल त्याचा मी 100% मी प्रयत्न करणार आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.